नमस्कार, mai marathीच्या आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सर्व मित्रांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, पूर्वी ग्रामीण भागामध्ये एकही दिवस शाळेत न गेलेला, अक्षराची ओळखही नसलेला, खाण्याची मारामार असलेला एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही विचारलं की तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात, कुठल्या विचाराचे आहात, परत एकदा ऐका, त्या व्यक्तीला खायला अन्न नाही, शिक्षण नाही, अशा व्यक्तीला जर तुम्ही विचारलं की दादा मामा तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात, तर तो मग कुठल्या का पक्षाचा असणार, समजा Congress चा असला तर तो म्हणायचा बापू मी आजपर्यंत आयुष्यात Congress सोडून बाटलो नाही. बघा, शब्द बाटलो कुठं वापरत होते अगोदर, तर तो व्यक्ती म्हणायचा की तुम्हाला आठवत असेल, तुम्ही जर तीस चाळीस पन्नास वर्षाचे असाल तर ती पहिल्याची माणसं म्हणायची की मी अजून Congress सोडून बाटलो नाही किंवा मी अजून दुसरा कुठला शेतकरी कामगार पक्ष सोडून बाटलो नाही. इतकं तत्व, इतकी तत्वाने जगण्या जगणारी लोक होती, त्यांना कोणी कोटी रुपये दिले तरी विकत घेऊ शकत नव्हतं. दुर्दैवानं आज तुमच्या माझ्या देशात आणि महाराष्ट्रात सकाळी एक दिशेला तोंड असलेले लोक सुशिक्षित, एक पाचशेची नोट आणि एक बाटली दिली की क्षणात डाव्याची उजवी व्हायला लागलेली आहे. बरं, लोकांचं जाऊ द्या, सामान्य लोकांचं जाऊ द्या, नेते ज्यांच्याकडे बघून आपण घडलो, ज्यांच्याकडे बघून आपली विचाराची मांड पक्की झाली, ज्यांच्या बाप दाद्यांनी तुमच्या माझ्या बाप दाद्यांच्या तुमच्या माझ्या मनामध्ये विचार रुजवले, त्यांची पोरं आज कुठल्या तरी भीतीनं, कुठल्या तरी दोन नंबरचे पैसे लपवण्यासाठी, ईडीची अटक टाळण्यासाठी क्षणात इकडले तिकडे होत आहे. आपण जो नेहमी सूर आवळतो ना, संविधान धोक्यात आहे, संविधान खतरा आहे, तर हेच आहे संविधान धोक्यात. अहो, कोणी कल्पना तर करू शकेल का, जे अशोक चव्हाण राज्याचे दोन वेळा मुख्यमंत्री होते, प्रदेशाध्यक्ष होते, खासदार होते, किती वर्ष मंत्री होते, त्यांचे वडील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, देशाचे गृहमंत्री होते, ते अशोक चव्हाण आज देवेंद्र फडणवीसांचे मीडिया प्रमुख असल्यासारखे त्याचे पोस्ट टाकत आहेत. आज फडणवीस असे म्हणाले, आज आर एस एस मध्ये असं घडलं, आज मोहन भागवतजी असं म्हणाले. आहे की नाही आश्चर्य? ज्यांच्या पिढ्यान पिढ्याला पक्षानं विचारानं घडवलं, एवढं काय दिलं, ते आज जर एखाद्या देवेंद्र फडणवीसांचे मीडिया प्रमुख वाज वागत असतील म्हणून, जे अजित पवार ज्यांच्या चुलत्याने महाराष्ट्र पुरोगामी घडवला, ते अजित पवार जर आज अमित शहांच्या फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांनी काय करायचं?
सत्ता म्हणजे माध्यम असतो, सर्वस्व नसतं. गणपतराव देशमुख नावाचा एक साधा माणूस अकरा वेळेस आमदार होता. त्यांना निवडून देणाऱ्या लोकांना माहीत होतं की आमचा नेता सत्तेत येणारच नाही, कारण त्यांच्या पक्षाचे शेतकरी कामगार पक्षाचे दहा पंधरा लोकच थांबायचे. महाराष्ट्राचे आमदार आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि सत्तेत येण्यासाठी लागतात एकशे अठ्ठेचाळीस, समजा दीडशे आमदार लागतात. तर मग ज्यांचे दहा पंधरा उमेदवार उभे आहेत ते कसे सत्तेत येतील? पण लोक निवडून द्यायचे. किंवा आमचे केशवराव धोंडगे भाई असतील, कितीतरी वेळेस लोकांनी निवडून दिलं, त्यांना खात्री होती की हे सत्तेत. पण आज हे काय भूत झालंय नेमकं की इकडले लोक तिकडे लगेच चाललेत. आता त्या नावामध्ये एक भर पडणारं नाव आज पुढे आलेलं आहे, त्यांचं नाव आहे जयंत राजाराम बापू पाटील. ज्या राजाराम बापू पाटलांनी महाराष्ट्राला, सांगली जिल्ह्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला एक पुरोगामी विचाराची मांड दिली, विचार दिला, त्यांचे सुपुत्र जयंत पाटील किंवा जयंत पाटील यांनी परवाच Sharad Pawar म्हणाले होते की प्रदेशाध्यक्ष वगैरे सगळं बदलायचे आहेत, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, मग अशा वेळी ऐनवेळी बदल करणे योग्य होणार नाही, म्हणून जयंतरावांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्यानंतर आपण पदमुक्त करू आणि त्यांच्या जागी दुसऱ्या कोणाला नेऊ नेमू. पण शरद पवारांचंही ऐकले नाहीत आणि जयंत पाटलांना घड्याळ खुणवत आहे का कमळ खुणवत आहे असे प्रश्न आता लोकांना पडायला लागलेले आहेत. त्याची कारणंही तशीच आहेत मित्र. तुम्ही बघा विधानसभा निवडणुकीनंतरचे जयंत पाटलांची वक्तव्य बघा. एका कार्यक्रमात तर ते चक्क म्हणाले होते की माझं काही खरं नाही, माझा भरोसा धरू नका, मी कधी आहे आणि कधी नाही हे काहीच सांगता येत नाही. त्यावेळेस लोकांना कळायला लागलं होतं. अजित पवार आणि ते भेटणार भेटण्यासाठी जाताना त्यांच्या गाडीला भिंतीचा वळ वळणावर धक्का लागला होता, तोही व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याही वेळेस लोकांना शंका आली होती. परवा नितीन गडकरी Bhajpa चे मंत्री आहेत, त्यांना घेऊन त्यांनी आपल्या इस्लामपूरमध्ये कार्यक्रम घेतला होता. त्याही वेळेस लोकांमध्ये चर्चा सुरू झाली होती की जयंत पाटील तिकडे जाणार आणि आज राजीनामा तडकाफडकी दिल्यामुळं आज महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे की जयंत पाटलांना, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजित पवार गटाच्या वाट्याला जेवढे मंत्रिमंडळ पद आलेले आहेत त्यातलं एक महत्त्वाचं मंत्रिपद अजित पवारांनी राखून ठेवलं आहे, त्याच्यावर कुणाचीच नियुक्ती केली नाही, भरती केली नाही. त्यामुळं असं वाटत आहे की त्यांना घड्याळ खुणावत आहे का मग देवेंद्र फडणवीस नेहमीप्रमाणे जयंतराव पाटलांबद्दल जे वक्तव्य करत आहेत की ते आमच्याकडे लवकरच येतील, त्यामुळे त्यांना कमळ खुणावत आहे की नितीन गडकरींना बोलावल्यामुळे कमळ खुणावत आहे की काय खुणावत आहे, त्यांना काहीही खुणावू, पण तुमच्या आमच्यासारख्या सामान्य नागरिकांचं काय मित्र, आपण या नेत्यांकडे यांच्या बापांच्या विचारांकडे बघून आपण स्वतःला तसं बनवलेलं आहे, स्वतःला पुरोगामी ढाच्यामध्ये ढासलेलं आहे, स्वतःला सर्व सर्वधर्म समभाव हा भाव मनात घेऊन आपण जगत आहोत. तेच नेते जर कपडे बदलल्यासारखे आपले चेहरे बदलत असतील, आपले पक्ष बदलत असतील, तर मग आता अशा वेळी तुमच्या माझ्यासारख्या सामान्य लोकांनीच विरोधी पक्षाची भूमिका बजावावी लागेल. आणि हे जे लोक होते सगळे, हे सगळे डुप्लिकेट होते. दोन नंबरचे पैसे खाण्यासाठी, तुमच्या माझ्या कष्टाचं ओरबाडून खाण्यासाठी आपल्याला भूलथापा देत होते, आपल्याला मूर्ख बनवत होते असंच म्हणावं लागेल. त्यांना विचार नसले तरी तुम्हा आम्हाला विचार आहेत. तुमची आमची मांड विचारांची पक्की आहे, असं सामान्य लोकांची मांड पक्की आहे. आणि हे सामान्य लोकच आता विरोधी पक्षाची भूमिका वठवतील. अन्यथा हे भाजपचं जे सुरू आहे सध्या, ईडीची भीती दाखवणं, सीबीआयची भीती दाखवणं, सी डी सी I डीची भीती दाखवणं आणि विरो म्हणजे एकेकाळी Congress मुक्त भारत करू म्हणणारे आज Congress भाजप करून बसलेले आहेत. तर अशा या लिस्टमध्ये Jayant Patil नावाच्या एका राजाराम बापू पाटलाच्या मुलाचं नाव आलं तर आतून परवा वसंतदादा पाटलांच्याही घराण्यातली एक स्त्री त्यांनी घेतली. आता राजाराम बापू पाटलांचं एक घराणं होतं ज्यांचा अभिमान वाटत होता, मोहिते पाटलांचं. ह्या प्रत्येकाच्या घरी ही दादागिरी करून दहशत करून घेतात. जयंतराव पाटील परदेशात शिकलेले होते, असा काही निर्णय घेतील असं खात्री वाटत होती, कारण त्यांची वैचारिक मांड, त्यांचं व्यक्तिमत्व बघून वाटत होतं. पण शेवटी सत्तेपुढे शहाणपण चालत नाहीत म्हणतात, किंवा आपली दोन नंबरची संपत्ती जपवायची असेल, अटक टाळायची असेल तर त्यांना शरण गेल्याशिवाय पर्याय नाही असं म्हणा. काही का म्हणणार, काही का कारण असेना, पण असे जर हे नेते जायला लागले तर नक्कीच सर्वसामान्य लोकांनाच विरोधी पक्षाची भूमिका वठवावी लागेल असं वाटतंय. मित्र, तुम्हाला काय वाटतंय? अशोक चव्हाण, अजित पवार, जय आता Jayant Patil, आता कितीतरी नावं घेता येतील लिस्ट, आपल्या महाराष्ट्रापुरतं बोलतोय. या लोकांना तत्व नव्हती का? तुम्हाला आम्हाला मूर्ख बनवण्याचं काम केलं का? तुम्हाला काय वाटतंय? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपल्या चांगल्या कमेंटवर उद्याचा व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.